आज एकनाथ माळींनी या ठिकाणी सुंदर अशी बारी सादर केलेली आहे. बुवानी बऱ्याचशा गोष्टी नकळत या ठिकाणी बोलून गेलेत बुवा, बरोबर. आता बघा, बारी मी माझ्या पद्धतीने केली होती, बुवानी त्या पद्धतीने कटिंग दिली. आता बघा, बुवांची कटिंग काही लोकांना जमली नाही, पटली नाही, लोकांचा काय आवाज आला नाही. बुवा म्हणतात बाईने बालिश गवळण गायली. बुवा असा नसतो बुवा, तुम्ही अप्रिशिएट करा. पहिला तुम्ही म्हणालात बाईनी खूप सुंदर गवळण गायली, गोड गवळण गायली. बघा हा, मी तुमच्यापेक्षा लहानच आहे, पण कसं लक्ष आहे बघा बारीकडे. तुम्ही म्हणालात आधी की सुंदर गवळण बाईनी गायली म्हणून बसा तुम्ही, तुमचं काय आता जास्त काम नाही माहिती, आराम असतो आमचा दुसऱ्या बारी. त्यानंतर बुवा म्हणतात की जाऊ दे, बाईने बाय गवळणच बालिश घेतली तर कसं कटिंग तरी यावर काय देणार. हा हा हा, पळवाट काढायची नाही बुवा, बोलायचं तर स्ट्रेट फॉरवर्ड बोलायचं. त्यानंतर बरोबर की नाही, त्यानंतर बुवांनी माझ्या गवळणीची मला कटिंग दिली. बघा,
जमतय जमतय.
माझं काय होते गवळण? प्रेम करताना ठेव वयाचे भान रे, राधेपेक्षा कान्हा आहेस लहान रे. ही सुंदर गवळण होती, त्यावर त्यांनी कटिंग बघा काय. अ ओ ऐका जरा, काय मी काय बोलते, तुम क्या बजा रहे हो, क्या चल रहा है, कुछ समझ में ही नहीं आ रहा है. सुनो, बुवा काय म्हणतात, दूर नको जाऊ राधे ये ना तू जवळ, मी तुला आवडतो तू मला आवड आवड.
ही कुठली गवळणीची कटिंग? तू ये जवळ मी तुला आवडतो. कसा बुवा? बुवा आवडतो काय, बुवा कळवळतो इथे येऊन. आणि एवढा एवढं कळवळायचं, मी तुला आवडतो बाई, आवडतो नाही म्हणजे मी अशी आहे तर मला फार अशी करून टाकाल आवळून. एवढा जोर नको बुवा, निदान जरा तरी भान असू द्या वयाचा. आता मी स्पष्ट बोलते, थोडा तरी एवढा आवळून चिवळू नका बुवा आणि कळवळू पण नका. आता नाही बुवा, आता जसं आहे तसं चालू द्या, चांगला चाललाय. राम नाम बोलायचा बुवा, आता राम नामाचा जप करायचा. हा आवळतो आणि चिवळतो नको. तर आता बघा,
बाई काय हा प्रकार?
त्यानंतर बुवांची कटिंग, बुवांची गवळण, बुवांची गवळण. बरोबर. गरा दे हजार त्या गोपिकांना पाठी राहू दे, आधी तुझ्या गोऱ्या गालाची गा पप्पी मला दे. बरोबर. काय पप्पी घ्यायची हौस आहे बघा या कानाला. बाई ग बाई, लयच पप्प्या घ्यायला या कानाला लय हौस आली बघा. आता मी पहिलाच, आपण उगाच काय पण वायफळ बोलणार नाही. बघा ह्यांनी कटिंग यांची स्वतःची पण दिली, कापसे बुवा आमचे कविवरी आहेत त्यांनी सुद्धा कटिंग दिली. दोन दोन कटिंग देऊन पण बुवा डाळ शिजली नाही तुमची. मी एकच कटिंग देते, कशी भारदस्त देते बघा. हा एकच कटिंग तुमच्या गाण्याची. तुम्ही काय म्हणालात, गोऱ्या गालाची पप्पी मला दे. तर आता कान्हा, ज्या अनुषंगाने मी गवळण गायली की अरे तू लहान आहेस तर तुझ्या वयाचं तरी भान ठेव, त्याच माझ्या गवळणीचा आशय घेऊन कटिंग बघा काय देत आहे. ए कान्हा, ए कान्हा, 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 ए कान्हा, बालपणीच आधी हे वय सरू दे, जरा बालपणीचं वय तरी सरू दे, जरा मोठा तरी हो, मग पप्प्या बिप्प्या घे. म्हणजे आईच्या पोटातून बाळ जन्माला आल्यावर काय मो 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 करतो का? करतो, याव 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 करतो बुवा. हा तर जरा लहान आहेस हो, लहानासारखा वाग, पप्पी नको घेऊस आधी, जरा तुझं हे वय सरू दे. मोठा झालास की बिंदास पप्पी झप्पी आवळण चिवळ. म्हणून ए कान्हा, अरे बालपणीच आधी हे वय सरू दे, माझी पप्पी घेणार काय? माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे रे, माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे.
पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे, माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे.
एकाला बालपणीचा आधी हे वय सरू दे रे, काला बालपणीचा आधी हे वय सरू दे, माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे रे, माझी
माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे, माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे.
लाल करू दे. आता कसं वाटतंय बुवा, गारगार वाटतंय का नाही? मगाशी म्हणतात वाटाण्याचा गोलदाना तर लई त्रास होतो सोलताना. एका काठीमध्ये सोललाय बुवा दाना. आता दाना कसा हिरवागार पडला असेल आतमध्ये, कारण माझ्या कटिंगला रिस्पॉन्स मिळाला ना लोकांचा, बरोबर ना? आशय पकडून जर कटिंग दिली, ये माझी पप्पी घ्यायला ये तर खरं. अरे तू एवढूसा, मी एवढी, पप्पी कसा घेशील असा? बरं ती पप्पी पण नाही तुझी पोचायची, बरं पप्पी मी तुझी घ्यायला हवी एवढूसा पोर म्हणून कुरवाळून ओले माझ्या बोबडी अशी. हा काला एवढूसा माझी पप्पी घेणार, ये तुझा गालच लाल करते भेंडी. तर बरं हे भेंडी येता ह्याच्यावरून प्लीज कोणी ट्रोल करू नका. भेंडी आणि हे आणि ते कॉमन शब्द आहे भेंडी, बाकी काय ह्याच्यामध्ये नाही आहे. हा, तर एक चाल होऊन जाऊ दे, एक आपल्याला फरमाईश आली ती घ्यायची. बुवांचं एक गाणं घेणार आहे शंभर टक्के. ए, ए, ए. या ठिकाणी उत्कृष्ट साऊंड मास्टर जे सगळीकडेच ज्यांचा साऊंड असतो असे राजेश दादा पड्याळ, आणि त्यांचं असं म्हणणं आहे जे सुंदर असं पंकज काताळेचं गाणं आलेलं आहे वेडाभले मन बाप्पा, त्याच्यामध्ये त्यांची मुलगी अर्थात ओवी हिचा नाम उल्लेख केलेला आहे आणि ते गाणं त्या दोन ओळी फक्त त्यांना माझ्या मुखातून ऐकायच्या आहेत. आणि नक्कीच राजेश दादा तुमच्या विनंतीला मान देऊ मी पंकज एवढं सुंदर आणि सुरेल मला गाता येणार नाही, पण एक छोटासा माझा प्रयत्न मी इथे करत आहे. पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. त्यांच्यामध्ये दोन ओळी आहेत, सुंदर अप्रतिम जडणघडण आणि बांधणी आहे गाण्याची. बेसुरया पंकजाला सुरामध्ये खेळवा, बेसुरया तेजला सुरामध्ये खेळवा, गोड गीत गावे राजेशाच्या विपरी, गोड गीत व्हावे लाडाच्या विपरी, वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. असं सुंदर असं गीत यावर्षी पंकजने गायलेलं आहे आणि म्हणून राजेश दादा तुमच्या विनंतीला मान देऊन या दोन ओळी मी इथे गायलेल्या आहेत. आणि अर्थात आपल्या सर्वांची लाडकी ओवी, तिला ईश्वरच देव उदंड आयुष्य लाभू दे, माझं आयुष्य सुद्धा तिला लाभू दे हीच प्रार्थना करते. आणि आता पुन्हा महाराष्ट्राचे ख्यातनाम कव्वाली गायक एकनाथ माळींकडे वळणार आहोत आपण. तर जेव्हा रात्री आंटीची अहो घंटी मी वाजव, एकच टोला एकच विषय कसा देते तो बघायचा. वेळ वेळ वेळेत कार्यक्रम करणार. आणि आज बघा रसिको, आज माझा वाढदिवस होता, केक कटिंग झाला, सर्व काही होऊन सुद्धा कार्यक्रम हा साडे अकराला वेळेत संपणार, ही माझी शाहीर Tejal Pawar ची शाश्वती. आणि म्हणून बायको बिचारी हैराण झाली, अहो सांगून सांगून थकून गेली, पण गडी हा काही ऐकेच नाही, पण गडी हा काही ऐकेच नाही, मोठ्या मारतोय हा बाता, मोठ्या मारतोय हा बाता. मग ती बायको काय सांगते, एक नाथा, बुवांचं नाव काय एकनाथ, बरोबर? ऐकायचंय नीट विषय. एकनाथ म्हणजे एक नाथा. तुम्हाला एक गोष्ट सांगते, हा नाथा, नाथा अहो प्राणप्रिय नाथा, माझे नाथा, अशी कोण सांगते? मी नव्हे, ती बायको सांगते आपल्या नवऱ्याला, तुम्हा सांगते एक नाथा, एक गोष्ट सांगते तुम्हाला नाथा, ऐकून घ्या आता. तुम्हा सांगते एक नाथा, सोडा बाईचा नाद तुम्ही आता, तुम्हा सांगते एकनाथा, सोडा बाईचा नाद तुम्ही आता.
तुम्हा सांगते एक नाता, सोडा बाईचा नाद आता. तुम्हा सांगते एक नाता, सोडा बाईचा नाद आता.
बायको बिचारी हैराण झाली, अहो सांगून सांगून थकून गेली.
ये ये
पण कडी हकाली ऐकत नाही, कडी हकाली ऐकत नाही. मोठ्या मारतोय हा बाता, मोठ्या मारतोय हा बाता. तुम्हा सांगते एकनाथा, तुम्हा सांगते एकनाथा, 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 एकनाथा. तुम्हा सांगते एकनाथा, तुम्हा सांगते एकनाथा, सोडा बाईचा नाद तुम्ही आता. तुम्हा सांगते एकनाथा, सोडा बाईचा नाद आता.
तुम्हा सांगते एक नाता, सोडा बाईचा नाद आता. तुम्हा सांगते एक नाता, सोडा बाईचा नाद आता.
मीच माझ्या रूपाची राणी. पहा विषय काय आहे आता. बुवा काय म्हणतील, Tejal madam, Tejal madam, madam म्हणतात बुवा मला मॅडम. Tejal मॅडम तुम्ही असं काय गायलात? बुवा विषय आहे बघा, जर shakti tura हा ग्रंथानुसार चालतो ना तर ग्रंथ पुराणासारखंच त्याला गाणंही रचावं लागतं. तर ही कथा आहे मंदोदरीची. रावणाची बायको मंदोदरी ही आपल्या पतीस अर्थात रावणाला सांगून सांगून कंटाळली की त्या सीता मातेमध्ये एवढं काय आहे की तुम्ही तिच्यावर एवढे भुललात. तर तुम्हाला मी सांगते एकनाथा, ती पत्नी आपल्या पतीजवळ बोलते, ऐका हो एकनाथा, सोडा बाईचा नाद तुम्ही आता, म्हणजे त्या बाईचा विचार तुम्ही सोडा हो, असा माझ्या गाण्याचा अर्थ आहे. आणि म्हणून आहे काय जे माझ्यात नाही, आहे काय जे माझ्यात नाही,
जे माझ्यात नाही,
मंदोदरीला सुचत नाही,
मंदोदरीला सुचे ना काही, मंदोदरीला सुचे ना काही.
तरी रावण सीता मातेला पाही, रावण सीता मातेला पाही. हीच खरी आहे गाथा, हीच खरी आहे गाथा. प्राणप्रिय एकनाथा, प्राणप्रिय एकनाथा, सोडा बाईचा नाद तुम्ही आता. प्राणप्रिय एकनाथा, सोडा बाईचा नाद आता.
तुम्हा सांगते एक नाता, सोडा बाईचा नाद आता. तुम्हा सांगते एक नाता, सोडा बाईचा नाद आता.
बायको बिचारी हैराण झाली, सांगून सांगून थकून गेली.
ये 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 हा.
पण गडी हा काही ऐकत नाही, अहो गडी हा काही ऐकत नाही. म्हणतोय हा माता, खोट्या मारतोय हा माता. तुम्हा सांगते एकनाथा, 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 सोडा बाईचा नाद तुम्ही आता. तुम्हा सांगते एकनाथा, सोडा बाईचा नाद तुम्ही आता.
तुम्हा सांगते एकनाथा, सोडा बाईचा नाद आता. तुम्हा सांगते एकनाथा, सोडा बाईचा नाद आता. तुम्हा सांगते एकनाथा, सोडा बाईचा नाद आता.
पहा बुवा, ग्रंथ आधारे गाणी मी घेतलेली आहेत या ठिकाणी आणि मी म्हणाले म्हणाले तसं मी वेळेत बरोबर सव्वा अकराला तुम्हाला बारी देणार आहे. माझ्या वेळेत मी बारी संपवणार आहे. तर आता ज्या पद्धतीने मी ह्या विषयाचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, तंतोतंत विषय आहे बुवा आणि अर्थात तो सर्वांना ज्ञात आहे, त्याच्यामुळे काही वायफळ गाणार नाही, वायफळ बोलणारही नाही आणि बोलली सुद्धा नाही अख्ख्या बारीमध्ये. आज तुमचा आदर आणि सन्मान ठेवूनच ही बारी मी केलेली आहे. माझी दुसरी फेरी संपली हे जाहीर करते. आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आभार मानते, माळी बुवांना शुभेच्छा देते आणि कार्यक्रम या ठिकाणी माझा बंद करत आहे. माळी बुवांनी यायचं आहे. तू हळूहळू घागरा, त्या मथुरे बाजारी तुझ्या केसाचा हाय गजरा, तू करू नको रे नखरा. केसाचा हाय गजरा, तू करू नको रे नखरा. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देहा माझा पडावा. उपेशू नको गुणवंता अनंत, रघुनायका मागणेची आता सदा सर्वदा.
देह माझा पडावा.
अरे बोल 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 शक्तीवाले की जय, बोल शक्तीवाले की जय. बोल श्री गणपती गजानन महाराज की जय, बोल शक्ती वाले की जय.